व्यापारी उद्योजकांच्या असणाऱ्या प्रश्नांची सोडवणूक होईपर्यंत महाराष्ट्र चेंबरच्या माध्यमातून पाठपुरावा करणार असल्याचं Maharashtra Chamber of Commerce, Industry and Agriculture मुंबईचे नवनिर्वाचित अध्यक्ष रवींद्र माणगावे यांनी सांगितलं. कोल्हापूर चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीजच्या वार्षिक सभेस प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. मानगावे म्हणाले, व्यापारी उद्योजकांना व्यवसाय करताना अनेक अडचणींना सामना करावा लागत आहे, पण त्या अडचणींमध्ये संधी शोधून आपला व्यवसाय टिकवून ठेवावा. कोल्हापूर चेंबरचे अध्यक्ष संजय शेट्ये यांनी अहवाल सालात केलेल्या कार्याचा सविस्तर आढावा सांगितला. महाराष्ट्र चेंबरच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल रवींद्र माणगावे यांचा कोल्हापूर चेंबर माजी अध्यक्ष प्रदीपभाई कापडिया, आनंद माने यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. माजी आमदार संचालिका जयश्री जाधव, प्रदीपभाई कापडिया, माजी अध्यक्ष आनंद माने यांनी मनोगत व्यक्त केलं. भरत ओसवाल, लक्ष्मण पटेल, सुभाष जाधव, अभिजित डुबल यांनी वेगवेगळ्या पदांवर मिळवलेल्या नावलौकिकाबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र चेंबरचे उपाध्यक्ष रमाकांत मालू, कोल्हापूर चेंबरचे उपाध्यक्ष अध्यक्ष राजू पाटील, वैभव सावर्डेकर, जयेश ओसवाल, अजित कोठारी, प्रकाश केसरकर, शिवराज जगदाळे, इंजिनिअरिंग असोसिएशनचे व्हाईस चेअरमॅन श्रीकांत दुधाणे, गोशिमाचे अध्यक्ष सुनील शेळके, मॅकचे अध्यक्ष मोहन कुशिरे, सभासद उपस्थित होते.
चेंबर ऑफ कॉमर्स या राज्याच्या शिखर संस्थेचा अध्यक्ष झाल्यानंतर या पहिल्याच सत्कार समारंभाच्या कार्यक्रमामध्ये कोल्हापूरचे सगळेच उद्योजक हजर होते आणि ह्या पहिल्या सत्काराला आपण सगळ्यांनी इथल्या जो सगळी उपस्थिती दाखवली, सत्कार केला, त्याबद्दल कोल्हापूरच्या सगळ्या उद्योजकांचे खूप खूप आभार. भविष्यात महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या मदतीनं ग्रामीण भागातला उद्योजक कसं बनवता येईल, त्याचबरोबर जे आत्ता उद्योग करतायत त्यांच्या अडीअडचणी ज्या संजय शेट्ये साहेबांनी इथल्या कोल्हापूर चेंबर ऑफ कॉमर्सच्या अध्यक्षांनी मांडल्या, ह्या अडचणीसाठी माननीय मुख्यमंत्री महोदय, उद्योगमंत्री यांच्याबरोबर एक मीटिंग घेऊन मग त्यामध्ये वीज दराचा प्रश्न आहे, सेजचा प्रश्न बऱ्याच उद्योजकांनी मांडला तो आहे. हा सगळा विषय आपल्याला महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या मदतीने कसं सोडवता येईल यासाठी प्रयत्नशील आपण राहणार आहोत. आणि बातमी, चर्चा, फोटो याच्या व्यतिरिक्त प्रत्यक्षात कृती होऊन त्या उद्योजकाला त्या प्रश्नाची कशी सोडवणूक होईल हा माझा प्रयत्न अध्यक्ष म्हणून राहणार आहे. फोटो, जाहिरात, प्रसिद्धी याच्यापेक्षा कृतीवरती भर भविष्यात आमचा असणार आहे आणि तो इथून पुढच्या कामामध्ये आपल्या सगळ्यांना दिसून येईल, हेच मी आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून मांडलेलं आहे.
तर G2 GSTचं जे दुसरं व्हर्जन केलेलं आहे.
हो.
तर त्याचा नेमका ग्राहकांना फायदा होण्यासाठी काय आपण करू? सगळे इंडस्ट्री बूम व्हावी यासाठी आता काय करणार दिवाळीचा?
GSTचा आता त्यांनी जो स्लॅब हे केला, यस, तो खूप चांगला, त्याचा नक्कीच फायदा GST कमी केल्यामुळं होणार आहे. आणि ते मार्केटमध्ये तुम्हाला आता दिवाळी आहे समोर, दिवाळीमध्ये आपल्या सगळ्यांना दिसून येईल की ज्या ज्या क्षेत्रामध्ये GSTचा जो कमी केलेला आहे त्याच्यामध्ये मार्केट आपल्याला बूम झालेलं दिसेल. ग्राहकांना किंवा उद्योजकांना हे कमी झालेल्या GSTमुळं नक्कीच फायदा होणार आहे. Yes sir, thank you, thank you.